अखिल भारतीय किसान सभा नांदगाव खंडेश्वर तिसरे तालुका अधिवेशन सद्भावना चौक झोपडीपुरा येथील मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी कार्यालयात संपन्न झाले. यावेळी किसान सभेचा ध्वज फडकवून अधिवेशनाला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला हार अर्पण करून दिल्ली सीमेवर शेतकरी आंदोलनात शहीद झालेल्या शेतकऱ्यांना आणि सीमेवर लढताना शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली देऊन अधिवेशनाच्या सत्राला सुरुवात केली. अध्यक्ष मंडळामध्ये शत्रुघ्न मगर, प्रभाकर खडसे यांनी कारभार सांभाळला. उद्घाटक म्हणून किसान सभेचे जिल्हा सचिव महादेव गारपवार यांनी उद्घाटनपर भाषणात म्हणाले यांनी उद्घाटनपर भाषणात म्हणाले की देश वाचवायचा असेल तर शेती वाचवण्याची गरज आहे. ही जबाबदारी सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे. शेतकऱ्यांनी किसान सभेच्या नेतृत्वात संघटित होऊन संघर्ष करण्याची हाक त्यांनी यावेळी दिली. तिसऱ्या तालुका अधिवेशनात पुढील तीन वर्षाच्या संघर्षाकरता तीन ठराव सर्वानुमते संमत करण्यात आले. यामध्ये गायरान शेती कसणाऱ्याच्या नावे करा यासाठीच लढा तीव्र करा, नांदगाव खंडेश्वर शहरातील आणि तालुक्यातील गावखेड्याच्या शेतीपर्यंत सिंचनाची सोय करा, तालुक्यातून वाहत असलेल्या बेंबडा नदी आणि नाल्याचे खोलीकरण करा. पुढील तीन वर्षासाठी नवीन तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. तालुका अध्यक्ष दिलीप पाटील महल्ले, सचिव अनिल मारोटकर, उपाध्यक्ष वैद्यखा पठाण, सहसचिव देवाजी पाटील, प्रभाकर सुने, प्रभाकर खडसे, शत्रुघ्न मगर, देवीदास खडसे, प्रवीण गावनर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. अधिवेशनाचा समारोप करताना अखिल भारतीय किसान सभेचे जिल्हा सहसचिव श्याम शिंदे म्हणाले की किसान सभेच्या प्रत्येक सभासदांनी किसान सभा वाढीस संघर्ष करण्यासाठी सज्ज झाले पाहिजे, असे आवाहन यावेळी केले. तालुका अधिवेशनात मारुती बंड, किशोर मासोदकर, निखिल इंगोले, श्यामराव बावणे, अशोक बावनगडे, दीपक चंडकापुरे, सुखदेव मारबदे, अनंत खडसे, शाकीर शहा, संगीता खडसे, अलका आठवले, लंका राऊत यांच्यासह तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. किसान सभा जिंदाबाद गगनभेदी घोषणा देत अधिवेशनाची सांगता करण्यात आली. उत्तम ब्राह्मणवाडे सह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.